नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आडोळा, तालुका सेनगाव आणि जिल्हा हिंगोली आणि हा प्लॉट आहे धांडे मॅडम यांचा. तर या प्लॉटचं व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळा क्रॉप ट्रीटमेंट कृषी मार्गदर्शन क्रॉप डॉक्टर पी एम यादव sir यांनी आणि याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन नत्रस्फुरद पालाश कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डो आणि क्लोरीन आणि बाकीचं बायोमध्ये ॲझोटोबॅक्टर रायझोबियम सुरमोनो ट्रायकोडर्मा PSB आणि KMB हे सर्व घटक पुरवलेले आहेत. त्याच्यानंतर सुरुवातीपासून जे आपण बेडला तयार केलं, बेडवर आपण शेणखतामध्ये मिक्स करून आपण रासायनिक खताचे डोस दिलेले आहेत सॉईल रिकमेंडनुसार. आधी माती परीक्षण केलं, माती परीक्षणच्या अहवालानुसार आपण त्याला कंटेंट अपलोड केलेले आहेत. तर ग्रेव्हिटी इकडं छान आहे, ते तिथून इकडं तिकडं थोडंसं चुनखडीचं प्रमाण जास्त असल्यामुळं ग्रोथ पण कमी आहे आणि तुम्हाला प्लॉट पण थोडा पिवळा दिसेल. तर चुनखडीचं जे रान आहे, तर चुनखडीच्या रानामध्ये आपले जे कंटेन आहेत ते व्यवस्थित अपलोड होत नाहीत आणि रूट झोन चांगला होत नाही, त्यामुळे हळद थोडी पिवळी राहते. हळदच म्हणून नाही, कुठलंही पीक हळद थोडी पिवळी राहते आणि तिथं फेरसची कमतरता दाखवते, कारण चुनखडीमुळं फेरस हे उपलब्ध होत नाही. दुसरी गोष्ट फॉस्फरस पण तिथं उपलब्ध होत नाही चुनखडीमुळं आणि जमीन ही कम्पॅक्ट असते. जमीन काय असते? कम्पॅक्ट असते, कडक असते आणि कडक आणि कम्पॅक्ट जमिनीमध्ये मुळ्यांचा विकास चांगला होत नाही. मुळांचा विकास जर चांगला नाही झाला तर अर्थार्थी तिथं न्यूट्रिशन अपटेक व्यवस्थित होत नाही. तर ह्या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं, पण घाबरायची काही हे नाही आहे, गरज नाही, कारण आपली जमीन जी आहे ही जमीन सुपीक करण्याकडं तुमचं मेन लक्ष असलं पाहिजे. आपली या जमिनीच्या सुपीकतेकडं आपलं लक्ष असलं पाहिजे, कारण जमीन जर सुपीक झाली तर तुमची ती मेन प्रॉपर्टी आहे आणि त्या मेन प्रॉपर्टीमध्ये तुम्ही कधीही उत्पादन भरघोस आणि दर्जेदार घेऊ शकता. जर समजा तुमची जमीनच जर सुपीक नसेल तर बाकी तुम्ही कोणतेही न्यूट्रिएंट्स टाकले किंवा कोणतेही औषधं वापरले, कोणत्याही ड्रेंजिंग केल्या तरी तुम्हाला उत्पादन येणारच नाही. हां, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे जमिनीची सुपीकता कशी वाढेल ह्या दृष्टिकोनातून अगोदर विचार करायचा आणि त्याच्यानंतर बाकीचं व्यवस्थापन करायचं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर ह्या अगोदर लक्षात घ्या. जे आपलं आता फुटवा सुरू व्हायला वेळ आहे तरी पहा इथं एक फुटवा आला आहे. चुनखडीयुक्त जमीन आहे ही अर्ध्या अंगी आणि तिकडं चांगली सॉईल आहे, तर तिकडं ग्रोथ तुम्हाला चांगली दिसेल याच्यापेक्षा.
सुरुवातीच्या काळामध्ये जास्त फेरसची कमतरता दिसते, लोहा आणि फेरस आणि जस्त पण उपलब्ध होत नाही आहे. आता ग्रीन एनर्जी पानावर हळूहळू येत आहे. याला आपलं एक ड्रेंचिंग आणि 2 खताचे डोस आपले पूर्ण झालेले आहेत. नत्राचा एक डोस आणि त्याच्यानंतर आपण अगोदर जे पायाभरणीमध्ये दिला होता बेडवर टाकायला बेसल डोस तो एक. आता आपण याचं स्प्रे आणि ड्रेंचिंग शेड्यूल व्यवस्थापन चालू करत आहोत. तर स्प्रे जर आपण याला घेतला तर स्प्रेमध्ये ही जी कमतरता दिसायला लागली तुम्हाला पानाची, ही कमतरता भरून निघेल आणि ग्रेनेस GA म्हणजेच ग्रीन एनर्जी अशी इकडं जशी दिसायला लागली तशी तुम्हाला इकडं पाहायला मिळेल. तर ड्रेंचिंगचं शेड्यूल आहे आमचं 28 दिवसाला, ते 28 दिवसांनी पूर्ण करावं ही विनंती शेतकऱ्यांना. दुसरी गोष्ट, स्प्रेचं शेड्यूल आहे प्रति 7 दिवस. तर स्प्रेचं शेड्यूल प्रति 7 दिवसांनी पूर्ण करायचं आणि प्रति 7 दिवसांनी स्प्रेचं शेड्यूल जर पूर्ण केलं तर क्रॉपलाईन सर्व्हिसमध्ये जी आपल्याला डेफिशियन्सी दिसते पानावर, ती पानावरची डेफिशियन्सी दूर होईल आणि जी सायकल आहे ती आपली सायकल कायमची पूर्ण होईल. मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही. खुरपण वगैरे झालेलं आहे, थोडीशी माती पण चढवलेली आहे आणि शक्यतो आता माती चढू नका फुटवा निघेपर्यंत. फुटवा निघायला आता 50 दिवस झाले प्लॉटला. 50 दिवसापासून ते 90 दिवसापर्यंत फुटवा निघत असतो. तो फुटवा एकदा सेट झाला आणि आपलं अंतर किती आहे, आपलं अंतर हे 5 फुटा 4 फूट आहे का, 4 फूट आहे. तर एका कंदाला आपल्याला 4च कोंब पाहिजे, 4च फुटवे पाहिजे, 4 फुटवे आणि मात्र कोंब 1 म्हणजे 5. तर 5 याला आपल्या 5-5 जरी हे लागले शेंग तरी बी आपलं 5 गुणिले 5 बरोबर 25. तर 25 कंद आणि ते 4 कोमाचे 4 बंडा आणि मातृकोमाचा 1 बंडा, 6 बंडे, 6 बंडे आणि 25 शेंग म्हणजे जवळपास 30 ते 32 कंद तुमच्या पदरात पडतील. तर त्याचं व्यवस्थित वेट आलं पाहिजे. त्या वेट वाढण्यासाठी काय करायचं काय नाही करायचं ते शेवटच्या डोसमध्ये, मॅच्युरिटी डोसमध्ये आम्ही सांगूतच. त्याचे स्प्रे शेड्यूल पण आपण घेऊ, त्याचे ड्रेंचिंग शेड्यूल पण घेऊ आणि खताचं व्यवस्थापन पण त्याच्यासाठी वेगळं करावं लागेल. तर ही अशी क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस आहे आमची. ज्याही शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस आपल्या बांधावर पाहिजे आहे त्या शेतकऱ्यांसाठी नंबर आहे 9623066788. या नंबरवर फोन करू नये, व्हॉट्सअप करावा, आपल्याला क्रॉप लाईन सर्व्हिस पुरवल्या जाईल. Thank you मित्रांनो, जय हिंद जय भारत. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर आता दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून तुमचे प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत.
Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत. कसा वाटला प्लॉट परत एकदा सांगा. तुमच्या प्लॉटमध्ये काय अडचणी आहेत त्या पण सांगा, शेअर करा. कारण शेतकऱ्यांनी एकमेकाला जर अडचणी सांगितल्या तर त्याचं त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत असतं आणि अडचणी जर नाही सांगितल्या तर त्या अडचणी वाढत जात असतात. त्यासाठी योग्य व्यवस्थापन करा. पाणी जर समजा आता हे तर निपळीची जमीन आहे, इथं पाणी साचणार नाही. जरी साचलं तरी 2-4 तासामध्ये ते निघून जाईल. काय पाणी इथं साचल्याला आटून गेलं तर ज्या शेतकऱ्यांचे काळीचे रान आहेत किंवा चुनखडीचे रान आहेत, जिथं पाणी साचतं त्या शेतकऱ्यांनी पाण्याचं व्यवस्थापन करावं. आपल्या प्लॉटमध्ये पाणी साचू देऊ नये. पाणी जर साचलं तर फंगल इन्फेक्शन जास्त वाढतं, कंदाची सडन जास्त होते आणि प्रॉब्लेम डिसीज जास्त यायला लागतं. त्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये पाणी साचणार नाही याची दक्षता घ्या. आणि पावसाचं व्यतिरिक्त पाणी जर साचलं असेल तर ते एका साईडनं नाल्यामध्ये कुठं जिकडं त्याचा उतार आहे त्या बाजूनं ते काढून देण्याचा प्रयत्न करा. जास्त दिवस जर पावसाचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये साचून जर राहिलं तर तिथं खूप प्रॉब्लेम येतो पुढे आणि प्लॉट डॅमेज होतो आणि ते प्लॉट सुधारण्यासाठी आपल्याला जास्त खर्च करावा लागतो. हे आहे असं व्यवस्थापन त्याचं, ते व्यवस्थित करून घ्या. लक्ष द्या आपल्या प्लॉटकडे आणि स्वतःची काळजी घ्या, पिकाची काळजी घ्या आणि आपल्या हाताकडं पाहून शेतामध्ये इचू काढायचं थोडंसं काम व्यवस्थित करा. जय हिंद, जय भारत मित्रांनो. पुन्हा एकदा नमस्कार, राम राम. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत. वंदे मातरम.